श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशाच अडचणी, बरेचसेच प्रॉब्लेम येतात. घरामध्ये आजारपण सतत किंवा घरामध्ये कटकट होणे, आपला एखादा व्यवसाय असेल त्याच्यामध्ये आपल्याला सतत लॉस येणं किंवा अनेक प्रकारच्या विद्यार्थी आपले म्हणजे आपली मुलं असतील त्यांना जर प्रॉब्लेम अभ्यासामध्ये येणे, भरपूर प्रकारचे आपल्या अडचणी असतात. आपण कितीही कष्ट केलं तर त्या कष्टाला यश येत नाही. कितीतरी अशा बऱ्याच प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये सतत येत असतात. तर ह्या सर्व अडचणी कशामुळे येतात? तर आपण आपल्या कुलस्वामिनीची, आपण आपल्या कुलदेवीची सेवा न केल्यामुळे. का तर आपण कुलदेवीची सेवा करतो, करत नाही असं नाही. आपण वर्षातून एकदा किंवा दोनदा कमीत म्हणजे जास्तीत जास्त एकदा किंवा दोनदा देवीच्या दर्शनाला जातो आणि आपण देवीचं तिथं आहे ते आपण देवीची वटी भरणं किंवा जे काय आहे ते आपण सगळं करतो. पण आपण आपल्या देवीची एकदा किंवा दोनदाच वर्षातून सेवा करणे योग्य आहे का? कारण आपल्याला जर भरभरून तिचा आशीर्वाद आपल्याला हवा आहे, आपल्याला जर तिचं जर वरदहस्त आपल्यावरती तिचा हवा आहे, तर आपल्याला तिची सेवा ही सतत ठेवणं किंवा सतत करणं हे आपल्याला करणं गरजेचं असतं. म्हणून आपण आपल्याला जर कुलस्वामिनीची जर सेवा करायची असेल तर आपण काय दुर्गा सप्तशतीची ही सेवा आपल्या कुलदेवीची उच्च कोटीची सेवा आहे. पण आपल्या सर्वांना तेवढा वेळ नसतो. का तर आपल्याला घरातील कामे किंवा महिलांना जरी म्हणलं किंवा पुरुषांना बाहेरचं असा वेळ नसतो आपल्याकडे. कारण ती जर सेवा जर करायची जर म्हटलं तर या सेवेसाठी आपल्याला कमीत कमी 1.5 ते 2 तासाचा आपल्याला कालावधी वेळ आहे तो आपल्याला काढावा लागतो. पण एवढा वेळ नसल्यामुळे ह्या वेळेच्या अभावी आपण ही सेवा आता करू, आता न करता आपण नंतर करूया, पुढे चालू करूया 4 दिवसांनी किंवा नंतर बघूया, आता तेवढा वेळ नाही असं म्हणून आपण ही सतत पुढे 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 असं ढकलत जातो आणि आपल्याकडून आपल्या कुलस्वामिनीची सेवा आहे ती राहूनच जाते. आपण रोज देवपूजाही करतो, पण त्याचबरोबर आपण काही मंत्र स्तोत्र आहेत आणि विशेष अशी थोडीफार देवीची पूजाही आपल्याला करणं गरजेचं असतं. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्या देवीची म्हणजे कुलस्वामिनी देवीची अगदी थोड्या वेळात, कमीत कमी वेळात जी सेवा आहे कमीत कमी म्हणजे 5 ते 6 मिनिटामध्ये होणारे अशी कुलदेवीची सेवा आहे आणि तेही दुर्गा सप्तशती पाठ आपण केलेल्याचं फळ आहे ते आपल्याला या सेवेने मिळतं, अशी ही सेवा आहे ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती सेवा कोणती आहे? ती सेवा म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्रम. हे जे आहे स्तोत्र, ह्या स्तोत्राचं आपल्याला आहे ते पठण करायचं आहे. आपल्याला या स्तोत्राचं पठण रोज करणं जरी शक्य नाही झालं तरी कमीत कमी आपण शुक्रवार किंवा मंगळवार आठवड्यातील हे 2 वार यापैकी कोणताही एक वार तुम्ही पकडू शकता किंवा यापैकी 2 जे वार आहेत या कोणत्याही एका वारी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही देवीची सेवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ठरवायचं आहे आणि त्यानुसार करायचे आहे. तर आपण आठवड्यातून एकदा हे कुंजिका स्तोत्रचं आहे ते वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की खूप कमी वेळाची सेवा आहे आणि आपण हे रोजच वाचन करावं तर तुम्ही रोजही करू शकता. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त जर करायची जर असेल तरी तुम्ही करू शकता. जर तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा जर केली आणि आपण संकल्पयुक्त सेवा करणं म्हणजे आपण एखादी आपली इच्छा आहे ती आपल्या देवीकडे व्यक्त करतो, संकल्प सोडतो आणि मग या सेवेला आपण सुरुवात करतो. जर तुम्ही अशा प्रकारे जर ही जर सेवा जर केली तर तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. खरंच एवढी प्रभावशाली ही सेवा असते संकल्पयुक्त सेवा करणं. आणि माझ्या मते तर संकल्पयुक्त सेवा ही करावीच, कारण खूप कमी काळात आपल्याला ही सेवा होणारी आहे आणि तेही दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन केल्याप्रमाणे त्याचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. म्हणून ही सेवा आपण संकल्पयुक्त 11, 21 किंवा 16 अशा प्रकारे तुम्ही करू शकता. रोज अशी केली तरी चालेल किंवा तुम्ही डायरेक्ट असंही करू शकता की 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार किंवा 16 मंगळवार किंवा 16 शुक्रवार अशाही प्रकारे तुम्ही करू शकता. सलग जरी केली तरी चालेल किंवा वारानुसार जरी केली तरी संकल्पयुक्त चालू शकते. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपण आपल्या देवीची सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी जर आपल्याला जर हे वाचन जर नाही करणं झालं शक्य तर कमीत कमी आपण आपल्या देवीची या दिवशी ओटी आपण घरच्या घरीच भरायची आहे. मंगळवारी किंवा शुक्रवारी कोणत्याही एका दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. त्याचबरोबर दुसरी कोणती अजून सेवा करू शकतो की आपल्या जवळपास जर एखादं मंदिर जर असेल देवीचं, आपण जिथे राहतो तिथं जवळपास, तर कमीत कमी मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण त्या मंदिरात जाऊन देवीचं दर्शन आहे ते घ्यायचं आहे. आणि देवीला नारळ, लाल फूल, देवीला लाल फूल हे खूप आवडतं. त्याचबरोबर वेणी आहे किंवा अत्तर आहे, अशा प्रकारच्या जे देवीला ज्या आवडणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या जर आपण ह्यातील कोणतीही एक अर्पण जरी केली तरीही चालेल. त्याचबरोबर अजून आपण काय करू शकतो, या दिवशी आपल्याला संध्याकाळी देवीची आरती आहे ती करायची आहे. देवीला छान असा गोड खिरीचा नैवेद्य असा आपल्याला दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला देवीची सेवा करायची आहे. तसेच या दिवशी आपण आपला जो घराचा उंबरा आहे त्याला आपण हळदीचं लेपनही करू शकतो. का तर देवीला आपल्या घरामध्ये वास्तव्य आहे हे कायम टिकून राहील आपल्या देवीचं. आणि ही सर्व जी सेवा आहे म्हणजे आपण जे कुंजिका स्तोत्रम जे सांगितलेलं आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्रम, त्याचं पठण जे करायचं आहे, ही सेवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेला केली तर खूप छान होईल. म्हणजेच दिवस मावळण्याच्या वेळेला प्रदोष काळात ही सेवा करावी, खूप प्रभावशाली सेवा या काळामध्ये होते. तसेच तुम्ही देवीला या दिवशी तांबूलही अर्पण करू शकता, तो तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खाल्ला तरीही चालू शकतो. अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा आहे ही आपल्या कुलस्त्रीने म्हणजे घरात जी स्त्री आहे कुलस्त्री, तिने ही सेवा करावी. ही सेवा पुरुषांनी जरी केली तरी चालेल, पण कुलस्वामिनीची सेवा ही कुलस्त्रीने जर केली तर अतिशय प्रभावशाली सेवा होते. म्हणून कुलस्त्रीने नक्की ही सेवा करावी. अशा प्रकारे आपण आपल्या कुलस्वामिनीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची, आपल्या आईची सेवा आपल्याला करायची आहे आणि तिचा वरदहस्त, तिचा कृपाआशीर्वाद आपल्या कुटुंबावरती, आपल्या मुलांवरती राहील, म्हणून आपण ही सेवा नक्कीच करावी. श्री स्वामी समर्थ.